शहादा येथील न्यू म्युनिसिपल शाळेत तात्काळ शिक्षक भरती करावी अशा आशयाचे निवेदन भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी दिनेश सिनोरे यांना देण्यात आले आहे. न्यू म्युनिसिपल शाळेत क्षमतेपेक्षा म्हणजे तब्बल बाराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अपुऱ्या शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत असून या शाळेमध्ये तात्काळ शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे, युवा महामंत्री हितेंद्र वर्मा, शहर महामंत्री राजीव देसाई, उद्योग आघाडी राजेंद्र अग्रवाल, सोशल मीडिया महेश महाजन, शहर चिटणीस रोशन कोठारी, शहर उपाध्यक्ष महेश पाटील, लव लोहार, शहर भटक्या विमुक्त आघाडी अंकुश लोहार, बाळासाहेब सूर्यवंशी, व्यापारी महामंत्री मयूर जैन, सैनिक आघाडी अध्यक्ष दिलीप पवार, सहकार आघाडी कोमलसिंग गिरासे, अल्पसंख्याक अध्यक्ष सकलीन नुराणी, व्यापारी आघाडी अध्यक्ष अभय जैन, शहर महामंत्री योगेश कोठारी, गोपाल कोळी, योगेश शर्मा यांनी केले आहे. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.
मागच्या काही दिवसांपूर्वी आम्ही नगरपालिका मालकीची म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूलचं छताच्या प्रकरणासंदर्भात ज्यावेळेस त्या शाळेची पाहणी केली होती, त्या त्याची तक्रार केल्यानंतर माननीय मुख्याधिकारी यांनी त्या तक्राराची दखल घेऊन तात्काळ त्याची दुरुस्ती केली. त्यावेळेस आम्ही माननीय तिथले प्राचार्य साहेब आहेत त्यांच्याशी ज्यावेळेस आम्ही तिथल्या विद्यार्थी आणि शिक्षकांविषयी चर्चा केली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी विद्यार्थी आहेत परंतु पुरेसे शिक्षक नाही. म्हणून त्यावेळेस आम्ही तोंडी माननीय मुख्याधिकारी यांना त्यावेळेस कळवलं होतं की आपण आपल्या नगरपालिकेमार्फत म्युनिसिपल शाळेला शिक्षकांची भरती करायची, जेणेकरून तेथील जे शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये. आम्ही तोंडी त्यावेळेस मागणी केली होती आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांनी आमची तोंडी मागणीचे त्यावेळेस ती पूर्तता करून ठेवलेली होती. आज आम्ही पुन्हा त्याला लेखी स्वरूपात त्याच शिक्षक भरतीची मागणी केली आहे. माननीय मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की महाराष्ट्र स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शिक्षकांची भरती तात्काळ केलीच आहे. तुम्ही त्यावेळेस मा-, आमच्याकडे मागणी केली होती, त्या मागणीची दखल घेऊन आम्ही भरती केलेला आहे. आज आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना समाधान होत आहे की म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल स्कूलचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि आमची मागणीची दखल माननीय मुख्याधिकाऱ्यांनी घेतली, त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी शहादा शहर त्यांचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो.